हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया आपण त्याचे शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 16 फेब्रुवारी 2024, शालिवान शक 1945, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. सकाळी 8:55 अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. आज नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. सकाळी 8:47 कृत्तिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग ब्रह्मा योग आहे मित्रांनो. दुपारी 3:17 ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनीज करण आहे. सकाळी 8:55 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:31 भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:08 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:38 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद ब्रह्म द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रवण शालिवान शक 1945 प्रभवादि षष्ठी संवत्सर्वमय शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु माघ मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे भरणी नक्षत्रे ब्रह्मायुगे वणिज करणे सप्तमी शुभतिथ वीर गोत्रात उत्पन्न मिकणप मोपात दुरितक्षय द्वाराशी पार्वतीपती परमेश्वर प्रत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची काळ मर्यादा जी आहे ती सकाळी 8:47 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा आहे असेल कोणत्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण खालील वर दिलेल्या बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे मित्रांनो, आणि त्यात उल्लेख करायचा आहे आपण करत असलेल्या विधीचा. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुड्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 18, 24, 26, 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 20, 21, 22, 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 19, 21, 26, 27, 29 मार्च दिनांक 3, 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 19, 21, 22, 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले मित्रांनो दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 19, 20, 26, 27, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 17, 18, 24, 26, 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 16, 24 मार्च दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा आपण घरी किंवा मंदिरात करू शकता मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून आपल्याला हा संपन्न सोहळा जो आहे प्राणप्रतिष्ठेचा तो करायचा आहे मित्रांनो, स्वतः आपल्याला करायचा नाही. दिनांक 19, 21, 22, 26, 29 मार्च दिनांक 3 अशा प्रकारे हे मुहूर्त आहेत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या काळामध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख निश्चित करावी मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीनुसार. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते मित्रांनो, आणि पूजेचे फळ पूजा करण्यास प्राप्त होते. आपल्या नवे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग शुद्धी, पंचांगातील इतर काही महत्वाच्या बाबीमध्ये आपण पाहूया. पंचांग शुद्धी यात पहिला क्रमांकाचा हे टिपण आहे मित्रांनो. सकाळी 9 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही, भद्रा सुरू होत असल्यामुळे तेव्हा महत्वाची कामे आपण या वेळेआधी आटोपून घेतल्यास उत्तम राहील मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रथसप्तमी आहे. रात 7 घोड्यांच्या रथावर स्वार होऊन सूर्य आपल्या मार्गक्रमणास निघालेला आहे मित्रांनो. तेव्हा अशा स्वरूपात त्यांची पूजा आपल्याला करायची. सूर्य उगवताच आपल्याला गायत्री मंत्र त्यांना अर्घ द्यायचा आहे. जे नवीन असतील भक्तगण त्यांच्यासाठी सांगत आहे मित्रांनो, जे रेग्युलर देत असेल त्यांना रथसप्तमीचे तसा काही फरक पडणार नाही मित्रांनो, पण खंडित होऊ नये सेवा आजच्या दिवशी, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि भीष्माष्टमी देखील आहे मित्रांनो. या भीष्माष्टमीला आपण तर्पण करू शकता आपल्या पितरांना, भीष्माला तर्पण करा, कारण भीष्म आपल्या पूर्वजांमध्ये गणल्या गेले आहेत मित्रांनो. जागतिक सूर्य नमस्कार दिवस देखील आज आहे मित्रांनो. तेव्हा समर्थ रामदास स्वामीचा आदर्श आपल्या समोर ठेवायचा, त्यांचे जीवन चरित्र पहा मित्रांनो, ऐका आणि त्यावरून आपल्याला काही बरंच काही घेण्यासारखे ते आपण आपल्या जीवनामध्ये घ्या. त्यातलाच हा एक प्रकार आहे जागतिक सूर्य नमस्कार, मतलब सूर्य नमस्कार हे काढणं अत्यंत गरजेचं आहे. त्यावेळेला जिम वगैरे काही नव्हते मित्रांनो, सूर्य नमस्कार आणि बैठका मारणे हाच व्यायाम होता मित्रांनो. तेव्हाच जे संत साधू संत होते ते ओजस्वी आणि तेजस्वी होते मित्रांनो. दिवस मित्रांनो सकाळी 8:55 नंतर दग्ध योग सुरू होत आहे. 8:55 नंतर या काळानंतर जर काही बालके जन्म घेत असेल तर त्यांची शांती करणे अत्यंत गरजेचे आहे 12व्या दिवशी, कारण नवीन पंचांगामध्ये हा मुहूर्त दिलेला नसल्यामुळे याकडे दुर्लक्ष होते मित्रांनो आणि काही समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होऊ शकतात. म्हणून याची शांती 12व्या दिवशी पंडितामार्फत आपल्या राहत्या घरी करावी मित्रांनो. भद्रायोग सुद्धा सुरू होत आहे याच वेळेनंतर मित्रांनो, 8:55 नंतर. त्यामुळे आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो या वेळेआधी संपवा. त्यानंतर मित्रांनो अष्टमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म, पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचं आहे. आणि उद्या आजचा जो दिवस आहे तो चांगला दिवस आहे मित्रांनो, रथसप्तमीचा. त्यामुळे सप्तमीचे श्राद्ध कर्म कालच झाले आहे मित्रांनो. अष्टमीचे आज श्राद्ध आपल्याला करायचे आहे मित्रांनो, पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळी करायचे आहे मित्रांनो. हे लक्षात घ्या, विधिवत करायचे आणि पिंडदान युक्त करायचे, तेव्हाच आपली सेवा जी आहे ती पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:55 नंतर हजर आहे, त्या आधी नाही. त्या आधी आपण रेग्युलर जे आपले होम यज्ञ या कर्मकांड आहे ते करू शकता मित्रांनो. नव्याने सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपल्याला करायचे आहेत आणि पुढे जाऊन ते कुठेही बंद पडू नये याची खबरदारी घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसतील, बिघडत असतील तर आपण ती कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू आपल्यासाठी योग्य वाटत नाही, दिसत नाही मित्रांनो. मित्रांनो लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.